सर्वप्रथम भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त मी असंख्य आपल्या भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच माय न्यूजच्या आठव्या वर्धापना दिनानिमित्त मी सर्व आपल्या रसिकांना, नागरिकांना, माय न्यूजच्या सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर मी माय न्यूजच्या बाबतीत तर आवर्जून वर्धापना दिनानिमित्त सांगू इच्छितो की आमचे सहकारी, आमचे संचालक मोबिनभाई खान यांचं वृत्त नेहमी हे एक ब- तीव्र पद्धतीचं असतं. जिथं कोणी नाही तिथं मोबिनभाई, अशा पद्धतीची संकल्पना झालेली आहे. असंख्य आमचे ब- प्रेक्षक असेल किंबहुना जवळजवळ माय न्यूजचे सर्व दर्शक असेल, यांनी ने नक्कीच माय न्यूजच्या बाबतीत कौतुकच करताना मी पाहिलेलं आहे. लवकरात लवकर शीघ्र बातमी ही माय न्यूजवर असते. त्यांचा प्रेक्षक वर्ग देखील खूप सुंदर आहे आणि असाच प्रेक्षक वर्ग हा वाढत राहावं अशी मी वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.